हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही पण मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर आज आपण बघणार आहोत छान असे स्टीम पोहे, जे खायला खूप सुंदर लागतात आणि त्यात आपण मटर पण घातलेलं आहे. तर हे आपण मटर पोहे बनवलेले आहेत. तर बघू शकता किती सुंदर आणि चवीला पण छान आलेले आहेत. अगदी कमी साहित्यात आणि सोप्या पद्धतीने आपण हे मटर पोहे बनवलेले आहेत आणि स्टीम पोहे तर बघू शकता. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मी त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतले ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी इथे एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, 2-3 हिरव्या मिरच्या कट केलेल्या आहे, थोडी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, निंबू घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता इथे मी हिरवा वाटाणा घेतलेला आहे, जो अगदी आता हिवाळ्यात खूप फ्रेश येतो, तर तो घेतलेला. आपल्याला फ्रोझन वाटाणा घ्यायचा नाही आहे. आता इथे मी पोहे घेतलेले, 4 जणांना पुरतील इतके पोहे घेतलेले. सुरुवातीला पोहे मी छान असे गाळून घेते, कारण पोहेंमध्ये घाण असते ना, त्याच्यामुळे बघू शकता तुम्ही इथे व्हिडिओमध्ये. तरी ते छान असे गाळून झाल्यावर मग आपल्याला हे आता थोडंसं पाणी घालून छान असे धुवून घ्यायचे. 2 पाण्यामध्ये छान धुतल्यानंतर मग हे मी स्वच्छ पाणी घालून थोडा वेळ भिजत ठेवले होते. म्हणजे पूर्ण भिजवले नाही, अगदी ओले करून साईडला नितळत नितळत ठेवलेले होते. तर बघू शकतो तुम्ही आता इथे मी निथळत ठेवलेले होते, त्याचं थोडंसं पाणी निघालेलं आहे. खूप सुंदर होतात हे पोहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर वाटाणे ओले असतात, त्याच्यामुळे आपल्याला सुरुवातीला वाटाणे कढईमध्ये घालायचे, कारण तेल जर घातलं त्यात तर ते तेल अंगावर उडतं, वाटाणे पण अंगावर उडतात, तर आपल्या डोळ्यांना वगैरे इजा होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला कांदा आणि वाटाणे हे छान असे सुरुवातीलाच त्यातलं पाणी कोरडं करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला इजा होणार नाही. आता इथे आपण छान असं कढईमध्ये हे छान सर्व कोरडं करून घेणार आहोत, कांदा वगैरे फ्राय करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर आता इथे छान असं मी 1 ते 2 मिनटं छान असं परतून घेते. तर हे पोहे खायला खूप सुंदर येतात, म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर आता इथे आपण छान असं फोडणी तयार करून घेत आहोत. तर इथे मी तेल घातलेले आहे 2 चमचे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घालू शकता. आता इथे छान असं आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी कांदा आणि मटार साईडला करून घेतलेला आहे आणि त्यात आपण आता थोडंसं जिरं घालणार आहोत, मोहरी घालणार आहोत आणि थोडेसे शेंगदाणे घालणार आहोत आणि तुम्ही आवडीनुसार हळद आणि मीठ घालू शकता. आता इथे आपण छान अशी त्याची फोडणी तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आता इथे मी छान अशी फोडणी तयार झाल्यानंतर ह्यात तुम्ही आता इथे मिरची घालून घ्यायची आपल्याला, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि आपल्याला मीठ आणि हळद सगळ्यात शेवटी घालून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथे छान अशी आपण फोडणी तयार करून झाल्यानंतर मी ते पोहे जे आपले अगदी छान भिजून तयार आहेत, म्हणजे असे सुटसुटीत झालेले आहेत पोहे, बघू शकता तुम्ही. मी हाताने दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि ह्याच्यावर आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे. तुम्हाला लिंबू आवडत असेल तर घाला, स्किप केला तरी काही हरकत नाही, पण अगदी छान लागते लिंबूमुळे चव. तर नक्की ट्राय करून बघा एकदा ह्या पद्धतीचे पोहे. आता इथे मी छान असं निंबू सर्व पोहेंना लावून घेतलेलं आहे. आता इथे मी हळद आणि मिठाचा व्हिडिओ विसरली, तर तुम्ही इथे हळद आणि मीठ घालून आपण छान असे पोहे चाळून घेणार आहोत. तर बघू शकता आता इथे चमच्याने मी छान असे मिक्स करून घेते. यात मी हळद आणि मीठ चवीप्रमाणे घालून घेतलेले आहे. हळद तुम्हाला आवडत असेल त्या हिशोबाने तुम्ही घालू शकता आणि मीठसुद्धा तुम्ही त्या हिशोबाने घालू शकता. आता छान असे आपल्याला स्टीम करून घ्यायची. तर आता इथे मी छान असं वरून झाकण घालून घेते आणि 5 ते 7 मिनटं छान अशी त्याची वाफ काढून घेते. तर बघू शकता आपले स्टीम पोहे बनवून तयार आहेत. हे पोहे खायला अगदी सुंदर लागतात आणि अजिबात तेलकट होत नाही. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो ह्या पद्धतीने पोहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जेव्हा सर्व करता ना तेव्हा त्याच्यावरून हिरवी छान अशी कोथिंबीर घालून घ्या, थोडीशी बारीक शेव घाला आणि थोडंसं खोबरं किसून घाला, तर ते खूप छान लागतं. आता इथे आपण छान अशी हिरवी कोथिंबीर थोडीशी वरून घालून घेते. तर तुम्ही कच्ची वरूनही घालू शकता, खूप सुंदर लागतात हे पोहे. एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. आता बघू शकता आपले पोहे बनून तयार आहेत. आता इथे मी थोडीशी शेव आणि खोबरं किसून घेतले आणि वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. बघू शकता.